नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी जालना जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गाव म्हणजे Antarwali Sarati या गावामध्ये आहो आणि या गावाचा परिचय देण्याची काही गरज नाही. संपूर्ण देशाने या गावाचं नाव ऐकलेलेच आहे आणि याच गावातून मी ज्या ठिकाणी आता बसलेलो आहो या ठिकाणातूनच जे आहे मराठा आंदोलन हे संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे. आज मी या गावाला भेट दिलेली आहे आणि विशेष करून मी आज मनोजदादा जरांगे यांचा इंटरव्ह्यू करण्यासाठी आलो होतो, पण मनोजदादा जे आहे ते दौऱ्यावर असल्यामुळे ते मला भेटू शकलेले नाही आहे. पण मात्र माझ्यासोबत जे आहे जे गावकरी आहे मी त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहोत. एकंदरीतच जे आंदोलन जे आहे इथून सुरुवात झालं आणि जवळपास 6-7 महिने ते आंदोलन, 8 महिने आंदोलन ते चाललंय. त्या संदर्भातच एकंदरीतच गावकऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, WH news मध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल तुम्ही एकंदरीतच या गावामधून जे सुरुवातीला जे आंदोलन जे सुरू झालं त्याचा काय अनुभव सांगणार आहे?
ते 28 ऑगस्टला सुरू झालं हे आंदोलन.
हा हा
ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून 29 ऑगस्टला त्या पैठण फाट्यावर आंदोलन सुरू झालं आणि तिथं 3 वाजल्यापासून इथं आंदोलन याला बसले होते आमरण उपोषणाला.
हा.
आणि आम्हाला ओबीसी आरक्षण द्यावं अशी त्यांची पहिल्यापासून मागणी, 22 वर्षापासून ती मागत आहे. मग सरकार आलं, शिष्टमंडळ आलं, आम्ही देऊ, हे करू, ते करू, असं करून करून आता हे 8 महिने झाले हे आंदोलन चालू आहे आणि थोडीही त्या माणसानं माघार घेतलेली नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे, आम्हाला ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण भेटलं पाहिजे, असं सरकारकडे त्यांची प्रमुख मागणी आहे आणि ती एकही क्षणभर मागं हटली नाही.
नाही.
सरकारनं त्यांना अनेक आमिष दाखवले, 10% देऊ, असं करू, तसं करू, 50%च्या वर देऊ, पण त्याने ती 50%च्या वर टिकत नाही. त्याच्यामुळे ते 50%च्या आत मागते. 8 महिन्यापासून ती मागणी लावून धरलेली. सरकारनं अधिसूचना काढली, मुंबईला गेलो, अधिसूचना अंमलबजावणीसाठी आता हे लढा चालू आहे.
नक्कीच 10% दादा आरक्षण सरकारने आपल्याला दिलेलं आहे. आधी 16% दिलं होतं, ते टिकलं नाही कोर्टामध्ये. आता 10% दिलं. 10% दिल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही समाधानी नाही?
जे उपमुख्यमंत्री आहे यांनी आपल्याला स्टार्टला 16% दिलं. त्याच्यानंतर त्या कोठ्यामध्ये नव्हतं, पण त्यांनी ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दिलं. नंतर आपल्याला 13% वर आणलं आणि 13% झाल्याच्या नंतर परत त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांना खूप लोकांनी साथ आमच्या तालुक्यामध्ये दिली, पण अख्ख्या महाराष्ट्राने दिली. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलाचं सांगायचं म्हणजे खूप छान माणूस आहे, बोलणारा माणूस आहे, साऱ्या संग हातमिळवणी करणारा माणूस आहे, साऱ्या संग व्यवस्थित राहणारा माणूस आहे. पण ज्या वेळेस लाठी चार्ज केला हा चुकीने केलेला आहे.
ते करायला पाहिजे नव्हता. आणि लोकांसंग थोडी समस्या ज्याची त्याची, कारण की काय झालं, मराठा समाज हा सर्व जातीय धर्माला घेऊन चालणार आहे. दुसरी गोष्ट,
अरे
कोणत्याही समाजाला नेत असताना मराठा समाजाने साऱ्याच लोकांना जवळ केलं.
थोडं त्यांना सांगा. हा हा
आणि विशेष म्हणजे कोणत्या धर्माचे लोक जर आले तर त्या लोकांना त्यांनी आम्ही असं खाली हात जाऊन दिलं नाही. कोणत्या समाजाचा असो, आमच्या मराठा समाजाला गरज आहे. आज कोणाला 25 एकर जमीन असेल तर आज त्या लेकरा बाळाला शिकता शिकता एक रुपया बी जनतेपाशी राहिला नाही.
नाही, बरोबर आहे. गाव आहे आणि गावात शांततेत एक आंदोलन चालू होतं, काही शहरही नाही आहे गावामध्ये, आणि गावातलेच लोक होते तेव्हा इथे, नाही का? पण अचानक म्हणजे ते लाठीमार करण्याची म्हणजे म्हणजे कसं झालं ते एकदम, ते दृश्य कसं होतं, म्हणजे त्या दिवसचं दृश्य कसं होतं ते?
त्या दिवशी
म्हणजे इथे सगळे बसले असतील ना, सगळे इथे बसले असतील, महिला मंडळी सुद्धा होते आणि गावकरी सुद्धा याच ठिकाणी बसले असतील, आणि मग तिथे पोलीस आले, मग तो प्रकार थोडा सांगा.
म्हणजे सांगायचं असं आहे, ह्या ठिकाणी भरपूर हे होते आणि त्यांच्या खात्याचे काही गव्हर्नमेंटचे लोक होते, ते माहिती घेत होते. पण अचानक आल्याच्या नंतर वरूनच आदेश आला का कोणी आदेश दिला हे सांगता येणार नाही आम्हाला. पण आल्याच्या नंतर थोडा गोंधळ घातला. गोंधळ घातल्याच्या नंतर आमच्या लोकांनी त्यांना विनंती केली, सब शांतता चाललेलं आहे आंदोलन आणि तुम्ही याला भरकटायचं काम करू नका. तर त्या काही गव्हर्नमेंटचे जे लोक असतात, पोलीस खातं, यांनी आरे तुरे केल्याच्या नंतर आमच्या लोकांनी त्यांना विनंती केली, त्यांनी लाठी चार्ज केला, आमच्या बायाला मारहाण केली. त्याच्यानंतर कोणाचे डोके फुटले, कोणाला टाके पडले, कोणाला गोळ्या मारल्या. हे करायला नव्हतं पाहिजे. आणि मग जे आपलं महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट आहे यांनी साऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. साऱ्या लोकांना मराठा समाज साऱ्या लोकांना घेऊन चालतो, हे फार महत्वाचं आहे.
बिलकुल, निश्चित निश्चित. दादा, तुमच्याकडे आम्ही येतो. आपण बघतोय की आमदार या ठिकाणी मराठीचा आहे, जवळपास जास्त मराठीचा आहे, आणि खासदार सुद्धा आपले मराठीच आहे, आणि एवढं आपल्या सत्तेमध्ये लोक असतानाही सुद्धा म्हणजे एक मनोज जरांगे दादांना हा लढा लढावा लागत आहे. म्हणजे सत्तेमध्ये जे लोक आहेत ते लोक काही लढण्यास आतापर्यंत काही म्हणजे फेल्युअर ठरलेले आहे का?
ही इच्छाशक्ती लागते.
इच्छाशक्ती
इच्छाशक्ती नाही त्यांची. इच्छाशक्ती असली तर सरकार काही बी करू शकतं.
तेच तेच ना, पण ते समाजासाठी इच्छाशक्ती त्यांची नाही आहे.
पण ते इच्छा आता बाबा ते त्यांना त्यांना ठाऊक आता.
हा.
ते राजकारण करायचं, राजकारण केल्यामुळे ते साऱ्यालाच गोड बोलतील, साऱ्याचीच गरज असते त्यांना. तर त्याच्यासाठी इच्छाशक्ती लागते. इच्छाशक्ती असली तर काही होतं. आणि 50% आमचा हक्काच आहे ना ते, 50% द्यायला हरकतच नाही.
नाही, आरक्षण आवश्यकच आहे.
ते आमच्या हक्काचं आहे, आवश्यकता आहे, पण ते आमच्या हक्काचं आहे. कुणबी हा 1800 पासून कुणबी जाती, कुणबी मराठी एकच आहे. हे 1800 पासून सिद्ध झालेलं आहे.
याच्या तुमचं मराठवाडा गॅजेटमध्ये सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे इच्छाशक्ती लागते फक्त.
ज्यांच्या ज्या कुणबीच्या ज्या जात म्हणजे पुरावे जे मिळतात त्यांना तर देण्यास काही हरकतच नाही, शासन देतच आहे.
अहो, मला ते नाही म्हणायचं, पण सारेच आहे ना, मग पुरा आमचा भेटला नाही भेटला, पण पहिला आहेच ना आमचा एक.
पण प्रश्न सगळ्या सोयऱ्यावर वाढलेला आहे.
मग ते आहेच ना, मग अंमलबजावणीसाठी अडून बसले, ती अंमलबजावणी झाली का आमचा प्रश्न मिटतोच ना. आमचा ते हक्कच आहे, 50%च्या आत ते आमच्या हक्कच आहे, सखे सोयऱ्याचा आमच्या हक्काचच आहे ते. त्याच्यासाठीच ही पाटील लढा लागली.
नाही दादा, सगळे सोयऱ्याचा तुमचा हक्काचा आहे, पण एकीकडे ओबीसी वर्ग जो आहे तो दुसरीकडे एक आंदोलन करत आहे की मग म्हणजे ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नका यासाठी सुद्धा ते लढत आहेत छगन भुजबळ सारखे नेते. या संदर्भात काय सांगा?
छगन भुजबळ असा माणूस आहे, <clears throat> duplicate माणूस आहे तो. आम्हाला एक त्या माणसाला असं सांगायचं, मला संदेश द्यायचा, बाबा तुझं काय पोट दुखतं? आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जे लिहून ठेवलंय त्या माणसासारखं तर कुणीच काही केलं नाही. आज त्या माणसाला सुद्धा आम्ही मानतोच ना, मानणारी माणसं आहेत आम्ही, आणि मानायलाच पाहिजे.
राष्ट्रीय नेता आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी खूप आंदोलन केलेले आहेत, बाहेर राज्यामध्ये त्यांचे पुतळे आहेत, खूप मोठा माणूस आहे.
आहे ना.
आणि विशेष गोष्ट तुम्ही जे आता म्हणले ना की मनोज दादानी जे राजकीय लोक आहे ना हे स्वतःची पोळी भाजून घ्यायला लागले. आज ज्या माणसाला 25 एकर जमीन आहे त्या माणसाला आज म्हणजे तुम्हाला सांगतो 2-2 3-3 एकरवर आले. पैठण तालुक्यामध्ये जे अंबड तालुका घनसावंगी आहे, जे कोणचा बी राजकीय माणूस असला हा माणूस आपल्या 10 पिढ्याचं कमवून ठेवलंय त्यांनी. आज त्यांच्या लेकरा बाळाला काही गरज आहे का? गरज आहे आम्हाला. बरं, बाहेरल्या राज्यामध्ये भरपूर म्हणजे 70च्या पुढे गेलं ना, मग आपल्याला का करता येत नाही? याच्यामध्ये खरे हे सारे मिनिस्टर हे सारे त्याच्यात मिळून आहे.
नाही, बिलकुल नाही. आरक्षण जर समजा आपल्याला वाढवायचं असेल तर समजा 50% मर्यादा आरक्षणामध्ये ठरलेली आहे, तर 50% जर समजा वाढवायचं असेल तर ते केंद्र शासनाचा अखत्यारीत प्रश्न तो येतो. याच्यासाठी जी आता निवडणूक होणारी आहे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि कायदे जे आहे ते लोकसभेमध्येच बनतात. तर आता या निवडणुकीमध्ये जे आहे विशेष करून जे आहे मराठ्यांचा काय म्हणजे एजेंडा या ठिकाणी राहणार आहे म्हणजे निवडणुकीमध्ये?
ते 50% वर टिकत नाही ना. 50%
नाही, जर केंद्र सरकारनं जर वाढवून घेतलं तसं लोकसभेमध्ये तसा पारित केला प्रस्ताव जर पारित केला तर होऊ शकते ना.
होऊ शकतं ना, पण मग तुम्हाला मग सांगितलं ना, त्यांची इच्छाशक्ती पाहिजे.
ते
इच्छाशक्ती
नाही, मग आता लोकसभा आहे, आता आपल्या हाती आहे, तर मग अशा वेळेस आपण काय आपलं फॅक्टर चालणार आहे, मराठा फॅक्टर?
मग 4 जूनला कळलं ना तुम्हाला.
आता काय सांगू शकणार? 4 जूनला मराठा फॅक्टर काय आहे, 4 जूनला समजून तुम्हाला.
जालन्यात कोण बाजी मारेल?
जालन्याच नाही, आम्ही परभणीमध्ये.
अच्छा, हे तुमचं परभणीमध्ये आहे का हे? हा, मग परभणीमध्ये आहे.
बंडू जाधव मशाल.
अच्छा. अच्छा.
जालन्यामध्ये रावसाहेब दानवे हा माणूस पडणार आहे.
अच्छा, जालन्यामध्ये.
आता माग स्टेटमेंट दिलंय, गोहत्या.
हा.
गोहत्या करायला नाही पाहिजे. हे कोण सांगतं? केंद्र सरकार सांगतं. आणि तेच म्हणतात मी आहे ना, असं म्हणायला नाही पाहिजे नियमाने. एक गाय म्हणजे काय आहे, शेवटी आई बहीण हा शेतकऱ्याची हे आहे, त्याचं आपण दूध काढतो, दूध खातो, साऱ्या गोष्टी करतो.
नाही, शेतकऱ्यांचा दूध काढतो.
काय झालं, राजकीय लोकाला कागदोपत्री साऱ्या गोष्टी करतात हे लोक. तसं शेतकऱ्यापर्यंत काहीच आलं नाही अजून. केंद्र सरकार जे म्हणतं ना आम्हाला हे द्यायचं ते द्यायचं, काहीही देत नाही केंद्र सरकार सुद्धा. आणि राज्य सरकार तरी काय करतं? मुख्यमंत्री आहेत, हो हो म्हणले, नंतर त्यांची पलटापलटी झाली. सरकार, अंदाज आहे माझा, सरकार पुन्हा निवडून येणार नाही.
अच्छा, म्हणजे भारतामधलं सरकार पुन्हा मोदी सरकार येणार नाही.
सरकार येणार नाही. शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस, महाविकास आघाडी यांची जास्त सीटं लागणार आहे तिथं.
म्हणजे महाविकास आघाडी म्हणतात तुम्ही.
आणि महाराष्ट्र हा शिवाजी महाराजांचा आहे, हा साऱ्याच माणसाचा आहे.
महाराजांचं आहे, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचं.
त्याच्यामुळं राजकीय लोकांवर लोकांचा भरवसा नाही.
नाही, नक्की. दादा तुमच्याकडे येतो. इथे या ठिकाणी ही जी जागा आहे या ठिकाणी अनेक मंत्र्यांनी भेटी दिल्या, देवेंद्र फडणवीस नाही आले
नाही नाही, ते येणार बी नाही.
का? म्हणजे काय येणार नाही फडणवीस का नाही?
आता काय त्यांचं त्यांना ठाऊक.
मला काय वाटतं आले पाहिजे?
नाही, तसं काही नाही. ते काय आता सारे येऊन गेले, आता इथे मुख्यमंत्री येऊन गेला, ते उपमुख्यमंत्री आहेत. आता ते त्यांचे त्यांचा विषय राहिला, त्यांच्या स्तरावरला विषय, त्याला आपण काय सांगणार?
मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे?
आता त्यांना 80% काम केलेलं राहिलेलं अंमलबजावणी करा म्हणजे होईनच.
20% राहिले अजून.
हा, 20% म्हणजे सगळे सोयऱ्याचं.
20% शिंदे साहेबांनी, सखे सोयऱ्याचं शिंदे साहेबांनी करावं. भोसरीपर्यंत लोक गेलतात, त्यांनी शब्द दिलेला आहे. नंतर त्यांनी शब्द फिरवला, त्यांनी ते फिरायला पाहिजे नव्हता.
काय वाटतं तुम्हाला आता पुढे विधानसभा निवडणुका सुद्धा आहे?
नाही, जरांगे पाटील जे म्हणतील पाटील त्यांच्या मागं मराठा आहे एक मताने.
हा.
जरांगे पाटील जर म्हणले आपलं आमदारकीला आपले लोक उभा करायचे, तो लोक हो म्हणणार आहे. कारण की पाटलांनी तेवढं परिश्रम घेतलं बिन
नाही नाही, घेतलाय घेतलाय पाटलाचा परिश्रम खूप आहे.
पाटलांनी घराचा त्याग केला. आज त्यांचं जर तुम्ही घर वगैरे जर पाहिलं, ते जे म्हणतात ना आम्ही हे करू ते करू, हे चालत नसतं, हुकुमशाही चालत नाही.
हो हो, बरोबर बरोबर. पाटलावर SIT सुद्धा लावली होती तो म्हणजे,
हो,
हा, सरकार लावली होती. ते घाबरायचं कारण असते ते
पण घाबरले नाही.
ठाम आहेत ते घाबरत, त्यानं काय काही गुन्हाच केला नाही ना.
काय काय आहे?
नाही नाही, मला काय म्हणायचं, SIT लावायला त्यानं काही गुन्हा केलेला आहे का? मग घाबरायचा काय प्रश्न आहे? SIT लावा, काही लावा.
कोण केला घाबरण्याचा प्रयत्न?
हा, आता सर अबे हे काय असतं, सरकारचं एक काम असतं ते. ते आंदोलन कसं हाताळायचं हे त्यांना सारं माहिती.
आणि पाटलाला बी माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हे चालूच राहते.
हम्म.
आता आंदोलन म्हणले रे चालायच्याच गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी चालायच्याच त्यासाठी वगैरे त्याचं काय, मग त्यानं गुन्हाच केला नाही यासाठी संबंधच काय येतो?
हम्म. हम्म.
काय गुन्हा केला गावानं यासाठी लावून?
पण लावली हे योग्य होतं का? म्हणजे लावणं सुद्धा म्हणजे बघा.
अयोग्य छे ते सारा येड्याला कळतं ना, अयोग्य छे ते, अयोग्य काहीच नाही ना, अयोग्यच आहे ते.
हम्म. हम्म. मला काय वाटतंय, आता समजा <clears throat> विधानसभेच्या निवडणूक आहे, अशा वेळी जर समजा दादांनी म्हणजे स्वतंत्र लढण्याचा जर म्हणजे प्रयत्न केला तर म्हणजे योग्य राहील का नाही राहील निवडणुकातून?
नाही दादा साऱ्या जनतेची मीटिंग वगैरे घेतात,
अच्छा, हा समाजाची मिटिंग आहे मराठी.
मराठा समाजाची मीटिंग घेतात, त्याच्यामध्ये ते प्रश्न टाकतात आणि लोक त्याचं उत्तर देतात. जरांगे पाटील हे करायचं का नाही करायचं.
म्हणजे लोकांना विचारूनच कुठल्या गोष्टी करतात हे विशेष आहे.
जर सारे जनता जर म्हणली हो साहेब जरांगे पाटील आपल्याला उभा राहायचं तर उभा राहू शकते ना.
हम्म.
कोणाला बी अधिकारी, शेतामध्ये 2 एकरवाल्या वावराला शेतकऱ्याला सुद्धा अधिकार येतो, काही अडचण नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे, अडचण नाही.
जर मुख्यमंत्री आणि पंतप्रधान जर चहावाला जर होत असेल तर 2 एकर वावरावाल्याला का होता नाही, काय करता येणार नाही त्याला.
तो हक्काचा हक्क आहे त्याचा, पोशिंदा आहे.
पोशिंदार आहे आणि जगाचा मालक आहे तो.
हम्म.
जर अन्नधान्याला तुम्ही आमच्या भावच देत नसताल तर तुम्ही खाणार काय?
हम्म. हम्म.
पैसे खाणार नाही, तुम्ही सोनं खाणार नाही, तुम्ही मोठ्या मोठ्याले लोक काही करतात, पण शेतकऱ्यापाशी काय?
हम्म.
आज सोन्याचा भाव काय झाला, महागाई वाढली.
बरोबर, महागाई वाढली. हम्म.
त्याच्यामुळं इथून पुढे जे लग्न होणार आहेत ते एखाद्या वेळ त्या हळकुंडच बांधावं लागणार आहे.
अच्छा.
ही गोष्ट
गावची लोकसंख्या किती आहे गावची तुमच्या?
किती आहे?
जवळपास 5,000.
5,000. 5.
सरपंच कोण आहेत?
काय ना, तारक तारक ते पार्टीचं
अच्छा, कुठल्या पार्टीचे? इथे म्हणजे तुमच्या गावात पार्टीचे सरपंच नाही बिलकुल. अरे वा, खूप छान गाव आहे. काय अनपज वगैरे झाले आहेत का ते?
जनतेतून आलेली
जनतेतूनच आलेले आहेत, अपक्ष निवडून आले आहेत काय?
नाही, जनतेतून, जनतेतून.
अच्छा, जनतेतून निवडून आले.
हा, इथं पक्षाचा काही विषय नाही.
म्हणजे एकंदरीतच गावामध्ये म्हणजे जे काही सगळेच समाज असतील ना? कुठले कुठले समाज आहे?
सगळे समाज आहे, सारे समाज आहे,
पण काय म्हणते वातावरण, काय म्हणते बाकी सगळे समाज?
नाही, सारं 100% चांगलं वातावरण आहे.
हा, म्हणजे
म्हणजे आठ वातावरण चांगलं नसतं ते 8 महिने टिकलंच नसतं ना.
हा.
गाव एकीच आहे, गावाबद्दल हा सारं एका ठिकाणी नसतं तर एवढं 8-9 महिने आंदोलन चाललंच नसतं.
पूर्ण गाव गाव एक, कुठले समाज एका ठिकाणी.
साऱ्या साऱ्या समाजाचे लोक एकामेकाच्या लग्नाला जातात, आनंदात राहते,
हम्म. बिलकुल. म्हणजे कुठले जातीवाद असं भेदभाव वगैरे या गावामध्ये नाही आहे.
काय नाही, कुठंच नाही.
म्हणजे आदर्शच गाव आहे तुमचं एक.
अहो हे सारे पुढारी लोकांनी केलेला खेळ आहे.
खेडे आहे.
खेड्यापाड्यामध्ये तुम्ही जर गेले, आमच्या घरी तुम्ही जर जेवायला जर आले ना तर आमच्या दुर्डीमध्ये म्हणजे जुन्या भाषेमध्ये आजही 5-6 पोळ्या असतातच.
हम्म. असतातच, बरोबर.
कोणताही माणूस जर आला, बाबा उपाशी राहत नाही, आल्याच्या नंतर त्याला आदर तेवढाच.
तो उपाशी राहणार नाही. हम्म.
खेड्याचे लोक मायाळू आहेत जास्त.
बिलकुल बिलकुल.
असं नाही की तुम्ही सिटीत गेले आणि पाणी द्या बरं आम्हाला, तर नाही, तसं नाही. या म्हणणार आतमध्ये चहा घ्या, साऱ्या संघ गोड बोला. तुम्ही चॅनलवाले, तुम्ही आमच्या इथं आले, आम्ही तुम्हाला घरी नेऊन आदराने तुम्हाला आदर सत्कार करू ना. तसं काहीच नसतं. हे कसं आहे बरं का, हे सारा खेळ पैशावर चालू आहे सध्या. राजकारण बी पैशावर, डाव म्हणायचं याला.
राजकारणी डाव.
पण डावपेच खेळत असताना लोकांना आता कळायला लागलं ना.
बिलकुल.
हा.
नक्कीच राजकारणी लोकांचे डावपेच आता सर्वसामान्य लोकांना कळायला लागलेले आहे. एकंदरीतच मनोज दादासोबत जर भेट झालीच नाही, पण जे गावचे गावकरी आहे यांनी एकंदरीतच खूप छान अशी चर्चा केली. सगळ्याच विषयावर आम्ही बोललो, त्या विषयावर सुद्धा बोललेलेच आहे. आणि आंतरवली सराटीचं एकंदरीतच वातावरण जर बघितलं तर सर्व धर्म समभाव असं या गावामधलं वातावरण आहे. म्हणूनच जे मनोजदादा जरांगेचं आंदोलन आहे ते 8 महिने चाललेलं आहे आणि 6 तारखेला दादांनी आणखी अल्टिमेट दिलेला आहे 6 पर्यंतचा, 6 जून.
6 जूनला नाही, तिथून पुढे रणनीती ठरविणार.
हो हो
हो. दादाच्या आता जे मनात असेल, जे त्यांच्या आता मनात काय
वाटेल का आणखी इथून आंदोलन सुरू होईल असं वाटते?
ते त्यांचा निर्णय आहे. ते जाहीर करते ना.
नाही, असं एक अंदाज एक कसा का बाबा, आपल्या मागण्या 6 जूनच्या नंतर
नाही नाही, ते आता ते 8 जूनला ती सभा ठेवलेली आहे.
अच्छा, 8 जूनला सभा कुठे आहे सभा?
नारायणगडला सभा ठेवली.
अच्छा, नारायणगडला 8 जूनला सभा आहे.
त्याच्यानंतर ते ती पुढची दिशा तिथं ठरते.
निश्चितच मनोज दादांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या जर सरकारनं मान्य केल्या नाही तर पुन्हा आंदोलन जे आहे हे पुन्हा महाराष्ट्रात म्हणजे मोठं होऊ शकते. आणि पुढे आता 4, 5, 6 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र सुद्धा वेगळं असू शकते, कारण महाराष्ट्रामध्ये जे लोकसभेचं चित्र जे आहे, जे 2019मध्ये होतं ते चित्र आता 2024मध्ये आम्हाला दिसून आलेले नाही आहे. आता मी सध्या मराठवाड्यामध्ये आहे आणि खास करून ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी आंदोलन केलं होतं अंतरवाली सराटी, मी या गावामधूनच दोन्ही या गावकऱ्यांसोबत मी चर्चा केली. एकंदरीत दिलखुलास या दोन्ही गावकऱ्यांनी माझ्यासोबत चर्चा केलेली आहे आणि मनोजदादांची भेट झालेली नाही आहे, तरी पण या ठिकाणावरून जे आंदोलन उभं झालं त्या आंदोलनाविषयी आम्ही एकंदरीतच चर्चा केली आहे. तर नक्कीच तुम्हाला अपडेट आम्ही देत राहू निवडणुकीचे, पण मात्र हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि WS न्यूजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. बेल आयकॉन सुद्धा अवश्य दाबा. धन्यवाद, नमस्कार.